नमस्कार, आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मोर्शी तालुक्यातील हिवरखेड येथे आयोजित खासदार महोत्सव लोककला यात्रेकडे जरा वळूयात. दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाने विविध राज्यातील लोककलाकारांनी आपल्या कलागुणांचे येथे दर्शन घडवले. महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, मणिपूर, त्रिपुरा, मिझोरम, ओडिसा, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि कर्नाटक या राज्यातील कलाकारांनी रंगतदार नृत्य सादरीकरण केले. चला तर या रंगारंग महोत्सवाची एक झलक पाहूया.
गाबो हो गुण गाबो, गुरु बाबा के गुण गाबो. गाबो हो गुण.
हिवरखेड या गावात झालेल्या या महोत्सवाने गावकऱ्यांची संध्याकाळ आनंदमय केली. महाराष्ट्राचे कोळीगीत आणि लावणी, गुजरातचे सिद्धी धमाल नृत्य तसेच मध्य प्रदेशचे मलाही यांनी प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतला. विविध राज्यातील 100हून अधिक कलाकारांनी पारंपरिक वेशभूषा आणि तालबद्ध नृत्यांनी कार्यक्रमाला चार चांद लावले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हिवरखेड ग्रामपंचायतीच्या सरपंच मालपे, शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष sunilsomvanshi आणि संयोजक दीपक पाटील यांची विशेष उपस्थिती होती. याशिवाय गावातील ग्रामवासियांची मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला हजेरी होती. आमचे प्रतिनिधी श्रीकांत सिनकर यांनी कलाकारांशी संवाद साधून त्यांच्या अनुभवाबद्दल माहिती दिली.
न करता खूप सुंदर प्रतीने ते आपल्या पारंपरिकतेला जपत आहे. त्यांची नऊवारी आमच्या नऊवारीसारखीच असते. आजकाल मुली जाळीच्या पदर, इकडचा पदर इकडे असं करून नाचतात, पण मला गर्व आहे की मुलं छान पद्धतीने लावणी सादर करतात, त्याही तेवढ्याच ताकदीच्या अदाकारीने.
प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
ताई, अजून एक चाकोरी बाहेरचा प्रश्न विचारतो.
बोला.
चाकोरी बाहेरचा असं म्हटलं जाते की आपण आता आम्ही तुमची लावणी बघणारच, तुमचा परफॉर्मन्स बघणार, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा काही लावणी कलाकार आहेत की ज्या नुसतं, आता मी विशेष करून नाव घेतो गौतमीताई पाटील, सबसे कातील गौतमी पाटील असं म्हटलं जाते, याच्यावर आपण काय प्रतिकार आहे?
आजचा कार्यक्रम ज्यांच्यामुळे साजरा होतो आहे, ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली अशा सन्माननीय थोरात मॅडम यांचा सुद्धा सत्कार आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. तर यांचा सत्कार करण्याकरिता मी आमंत्रित करतो हरिबापू शिरसोळे यांना.
कारण ती लावणी म्हटलं की अश्लीलता आणि लोकांचा दांगडो त्याच्यामध्ये राहतो. असे कार्यक्रम व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे?
नाही, कसं असते, प्रत्येक लोकांची मेंटॅलिटी ही वेगळी होत चाललेली आहे आणि लोकांना काय पाहिजे ते ती देते. लोक ॲप्रिशिएट करत आहे, लोकांना मजा वाटत आहे, ते ती करत आहे.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले शहराध्यक्ष राहुलभाऊ चौधरी हे सुद्धा मंचकावर उपस्थित होतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जर लोकांनी वेळीच आळा घातला असता तर असले प्रकार झाले नसते. आमच्यासोबत कधीही आम्हाला जेव्हा फोन येतो सर, लिटरली लोक असे विचारतात, मॅडम तुमचे गाणे कसे आहात आम्हाला सांगा.
तसेच कार्यक्रमाला उपस्थित झालेले PI Deshmukh साहेब हे सुद्धा व्यासपीठावर उपस्थित होतील अशी मी त्यांना विनंती करतो.
कारण त्यांना माहीत असतं की हे अशा पद्धतीचे प्रोग्राम करत नाहीत, तर यांना पहिलेच आपण सांगावं की नाही आमच्या गावात चालत नाही.
तसेच आपल्या गावातून PSI म्हणून निवड झालेले चिरंजीव मयूर श्रीराजजी गावंडे यांचा सत्कार करण्याकरिता मी सन्माननीय श्री साहेबरावजी पाटील यांना आमंत्रित करतो.
मला खूप अभिमान वाटतो त्यांना सांगायला. मला पोलीसवाल्यांचा सुद्धा फोन येतो की मॅडम तुमचे गाणे कसे आहे आम्हाला त्या पद्धतीचे सांगा. मग त्यांना मला सांगावं लागतं आणि माझं नावच ऐकल्यानंतर त्यांना वाटते नाही पारंपरिकतेनुसार चालणाऱ्या स्त्रिया आहेत, त्याच्यामुळे ते चांगलं वाटतं. आणि गौतमी पाटीलचं नाव घेता मला तिच्याबद्दल काही रोष नाही आहे. ती कला सादर करते, ते तिच्या पद्धतीने करते, पण ती लावणी सादर करत नाही, त्याला लावणी नाही म्हणत. ती DJ dancer आहे, ती स्वतः कबूल करते, पण तरीही तिला लावणी सम्राज्ञी म्हणण्यात येते. बस एवढंच, बाकी काही नाही. ती डान्सर आहे, कलाकार आहे, सगळे कलाकार आहेत, आपली कला सादर करून उदरनिर्वाह, सगळ्यांचं पोट भरत असतात, त्याच्यात खूप चांगलं आहे. कारण एका मुलीमुळे 10 कलाकारला पोटपाण्याची सोय मिळते, हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे 10 कलाकारांचा उदरनिर्वाह होतो. बाकी मला न दिसता सुंदरतेचं प्रतीक घेऊन
निश्चितच ताई.
ज्यांचे संपूर्ण श्रेय आणि संपूर्ण मार्गदर्शन, ज्यांच्या नेतृत्वामुळे हा पुन्हा पुन्हा कार्यक्रम आपल्या येत होत आहे, असे आपल्या विभागाचे लोकप्रिय सांसद ऑनरेबल मेंबर ऑफ पार्लमेंट
आम्ही महाराष्ट्राची लोककला अख्ख्या एवढ्या लाखो लोकांसमोर प्रस्तुत करतो. तर मला असं वाटतं लावणी कुठेही कमी न समजावं, हा मला संदेश द्यायचा आहे. आणि खूप चांगलं वाटतं, लोकांचा प्रतिसाद चांगला येतो.
लोक खूप ॲप्रिशिएट करतात की लावणी आज आम्ही आमच्यासारख्या अशा किती पारंपरिक ज्या लेडीज आहेत त्या परंपरेनुसार चालत आपल्या साजात बाजात नटत थटत लावणी सादर करतात.
माननीय डॉक्टर अनिलजी बोंडे तसेच माननीय आमदार उमेशजी यावलकर यांचे सुद्धा मी केंद्राच्या वतीने, केंद्राचे संचालक महोदयाच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि सोमवंशी साहेबांनी खूप प्रयत्न केले, वरपासून तर खालपर्यंत हा कार्यक्रम घेण्याकरता पुन्हा एकदा त्यांचे आभार आणि स्वागत व्यक्त करतो.
तर खूप गर्व वाटतो मला, अभिमान वाटतो. मी ॲक्च्युली हिंदी सायडर आहे, मी राजपूत आहे, तरी पण मी महाराष्ट्राच्या मराठी लावणीला खूप दूरपर्यंत पोहोचवलेला आहे आणि पोहोचवत राहील.
माननीय डॉक्टर अनिल भाऊ बोंडे सरांच्यामुळेच हा कार्यक्रम या ठिकाणी आणि उद्याला खेड आणि परवा झेंडूजना या ठिकाणी सुद्धा होणार आहे.
आणि thank you Rahul sir, ज्यांनी मला या महोत्सवासाठी इन्व्हाइट केलं.
या ठिकाणी सुद्धा आपण सर्व कलारसिक सादर आमंत्रित आहात.
नेहमी करत असतात, मला खूप अभिमान आहे त्यांना.
Thank you.
त्यांना असं वाटते की मॅडमला प्रस्तुती करण्यासाठी बोलवावं, कारण लोप पावत चाललेली जी कला आहे ते कुठेतरी अशा लेडीजने परफॉर्म करावं जी लोकांच्या मनापर्यंत, हृदयापर्यंत रुजेल, कुजेल आणि समजेल अशी होईल. सर धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. Thank you so much.
Madam, अजून एक प्रश्न. आता महाराष्ट्र आम्ही मीडिया आणि हे जे टेलिव्हिजन आहे याच्यावर सुद्धा लावणीचे
हां,
मागे बसलेल्या सर्व प्रेक्षकांनी
जे आहे पार्टिसिपेंट जे
हो
कृपया बॅरिकेडची साईडला जेणेकरून
भरपूर सारे सुरू झाले, लावण्य सम्राज्ञी,
हो
सर्वांना कार्यक्रमाचा आस्वाद घेता येईल.
लावणीचा नटरंग असे विविध कार्यक्रम सुरू झाले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने लावणी महिला तर आहेत, पण स्वतः एक पुरुष महिलेचा वेशभूषा करून लावणी सादर करते, याच्याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
कृपया सर्वांना विनंती आहे. तत्पूर्वी आपल्याला या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे, कारण ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आपल्यापर्यंत सादर होतो आहे त्या सर्वांचं श्रेय कारणीभूत व्यक्ती यांचा आपल्याला सत्कार या ठिकाणी घ्यायचा आहे.
नाही, त्याच्याबद्दल म्हणायचं झालं तर खूप उत्तम करतात मुलंसुद्धा, कारण नटराज नृत्य म्हटल्यानंतर नटराज आले.
सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत ते सुनीलभाऊ सोमवंशी, संस्थापक अध्यक्ष, शिवतीर्थ प्रतिष्ठान मोर्शी वडू यांचा सत्कार करण्यासाठी आपल्या गावाचा प्रथम नागरिक सौ रोहिदास गोपाळराव बागवे यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी सुनीलभाऊ सोमवंशी यांचा सत्कार करावा.
नटराजांचं दोन्ही स्वरूप शंकर आणि पार्वतीचं हे मिलन होऊन जे रूप तयार होतं, त्याला स्त्री आणि पुरुषाचं मिलन होऊन रूप तयार होतं. त्यामुळे ते मुलांना सुद्धा मला असं वाटतं खूप चांगलं वाटते आणि खूप चांगल्या पद्धतीने ते मुलं, आजकाल मुलींपेक्षा मुलं खूप सुंदर प्रतीने लावणी सादर करतात. अश्लील.
आपको कैसा लग रहा है?
Hi, good evening. We are coming from Tamil Nadu. Happy to dance with her our native functions for Nagpur. And very people were so enjoyed that performance. It's very biggest program for that. If every people enjoy that different states, different performance, here very so enjoyable people. And our special thanks to our South Zone Cultural Center and our local Marathi, Hindi peoples. We are so lovely for that. Our love was so enjoyed that moment. And Vasu, tell me that.
How to feel for this function?
We are so honored to share this stage because it is a government program where we came from far away from Tamil Nadu, and thank you for giving this opportunity to us. And we are from a academy called Yal Kalaikudam, where we started in 2001, and there are many other artists over there who is very, very talented, and it is just a piece of cake for us. Actually, it is few dance we just performed here, but there are more than 30 to 40 dance over there. So thank you for giving this opportunity.
இந்த ஊரை பத்தி சொல்லு.
Madam, you are enjoy this has
Come.
This opportunity and enjoy your performance.
Yes, I have enjoyed a lot.
ஊரை பத்தி சொல்லு, மக்கள் எப்படி இருக்காங்க? ட்ரை டு बोल दिया, बोल दिया.
Okay, thank you.
Thank you, thank you.
हम लोग को बहुत अंदर से खुशी मिलती है। हम लोग को बहुत अच्छा लगता है कि ऐसे जो आयोजन होते हैं, जो प्रोग्राम होते हैं, उनको हम लोग के लिए बुलाया जाता है। बहुत अच्छा लगता है हम लोगों को।
मध्य कला केंद्र नागपूर, सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीनं हिवरखेड येथे आयोजित लोककला यात्रा खासदार महोत्सवामध्ये तेलंगणातून आलेले कलाकार आहेत, जे आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आपलं नृत्य त्यांनी सादर केलं आहे. भैया, आप मुझे इतना बताओ, आपने जो परफॉर्मेंस किया, आपने जो डांस किया, आपको कैसा लगा?
अच्छा लगे सर, बहुत अच्छा लगा। इतना दूर कभी नहीं आए हम लोग भी, ऐसे ही बोला है, ITDA से आए हैं। अच्छा, बहुत अच्छा है।
यहाँ के लोगों का प्यार देख के और ये पब्लिक का प्यार देख के आपको दीदी कैसा लगा?
अच्छा, अच्छा लगा सर।
अच्छा लगा. आप बताए भैया, आपको कैसा लगा? और आप कहाँ कहाँ पे गए उसके, ये आपका ट्रूप स्पेशली यही इस प्रोग्राम में आता है या बाहर गांव भी जाता है?
बाहर बाहर भी जाते सर, मुंबई, दिल्ली सब, रायपुर, छत्तीसगढ़ पूरा जाते हैं सर।
धन्यवाद. हिवरखेड ग्रामामध्ये दक्षिण मध्य कला केंद्र नागपूर, सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीनं लोककला यात्रेचे आयोजन केलेले आहे खासदार महोत्सवामध्ये. त्यामध्ये आपल्यासोबत आहे मध्य प्रदेशची टीम, ज्याच्यामध्ये जे बधाई नृत्य त्यांनी केलं आणि अजून बरेचसे नृत्य ते करणार आहेत. त्यामध्ये जे मुख्य आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. सर, आप मुझे इतना बताएं, आप इस कला केंद्र में आके आपको कैसा लग रहा है और आपने आज तक कितने परफॉर्मेंस किए हैं और ये लोक कला जो यात्रा है, आप दक्षिण मध्य कला केंद्र और सांस्कृतिक मंत्रालय के तरफ से आते हो, आपको कैसा लगता है?
संस्कृत केंद्र जी जी। सबसे पहले मीडिया का बहुत बहुत धन्यवाद जो आपने समय दिया हमारे लिए। आपने परफॉर्मेंस भी हमारा देखा हुआ, यहाँ पे आके हमें बहुत ज़्यादा खुशी हुई है। सारी प्रस्तुति हमारे 5 से 6 राज्य हमारे यहाँ पे आए हैं। हम मध्य प्रदेश की तरफ से मध्य प्रदेश को रिप्रेजेंट कर रहे हैं। यहाँ पे मध्य प्रदेश का बधाई लोक नृत्य हम यहाँ पे प्रस्तुत करने जा रहे हैं, जिसमें हमारे यहाँ जो शादी विवाह होते हैं ना, उसमें इस नृत्य को बुंदेलखंड में किया जाता है, हमारे मध्य प्रदेश के बुंदेलखंड अंचल में।
सर, आप बताओ कि आपको कैसा लग रहा है इस प्रोग्राम में आने के बाद?
मैं अरविंद पटेल सागर से।
कैसा लग रहा है?
हाँ, मुझे बहुत अच्छा लग रहा है यहाँ पे आके और ये पिछड़ा थोड़ा पिछड़ा जरूर है, पर आप लोगों का जो प्रयास देख के हमें इतना अच्छा लगा है कि बहुत ऐसा लगता है कि जैसे वैसे तो मैं आ नहीं पाता हूँ, फिर भी मन करता है कि ऐसी जगह पे तो जरूर आना चाहिए।
आपकी बांसुरी हमने सुनी है.
अच्छा।
ये आपकी बांसुरी का जो आपको जो बांसुरी बजाने का जो आपका जो शौक है, वो आपका जो है आपको कब से लगा हुआ है? आपकी बांसुरी कहाँ कहाँ आपने बजाई हुई है?
क्या है कि फर्स्ट टाइम सबसे पहले तो मुझको भी बनती नहीं थी, थोड़ी बहुत बजाती थी, पर इनने मुझे बोला चलो तुम जबरदस्ती हम तुम्हें ट्रेन में सिखा देंगे, तो जो वो चाहिए इसमें बजाना पड़ता है नैना बंद लागे, तो इनने हमें बताया, तो मैं प्रैक्टिस करते करते मगर आज ये इस लेवल पे आ गया कि मुझसे 50% बनने लगी है।
10 से 12 साल हो गए इनको करते हुए।
वैसे तो मैं अभी बहुत मतलब कम हूँ,
आप कलाकार हो, आपने नृत्य प्रदर्शन, आपके हाथ में नृत्य आपने सादर किया है जो आपने आपका परफॉर्मेंस दिया है, कलाकार इस नाते से ऐसे प्रोग्राम में आपको परफॉर्म कर,
जी।
ईस्ट अफ्रीका में।
हाँ।
वो इस वजह से हम लोग को प्रस्तुति के अंदर हम लोग को उसको लेते हैं कि हम लोग वहाँ से भी आए हैं। कुछ कुछ ईस्ट अफ्रीका में झांझीबार से आए, कुछ तंजानिया से आए।
ठीक है, आपने हमको प्रतिक्रिया दी है, आपके धन्यवाद। ऐसा ही परफॉर्मेंस आप करते रहो और आप दिन दिन आप ऊंचे ही जाते जाओ, ये हमारी शुभकामना। कला केंद्र सांस्कृतिक मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीनं हिवरखेड ग्रामामध्ये जो हा लोककला यात्रा आणि खासदार महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्याच्यामध्ये सर्वात शेवटचा आपण डान्स पाहिला, गुजरातचा डान्स, ज्याच्यामध्ये असं वाटलं की आपण दक्षिण आफ्रिकेची सफर करून आलो आहे. आणि दक्षिण आफ्रिकेतल्या लोकांचा जो नृत्य प्रदर्शन राहते, नृत्याचा प्रकार राहतो, तो नृत्य आपण आता पाहिला. त्याच संदर्भात आपण जाऊन घ्या. आपको कैसा लगता है, आपका आखिरी डांस हुआ, लोगों ने आपको अच्छा प्रतिसाद दिया, आपको क्या लगता है?
बहुत अच्छा लोग था यहाँ का, पूरा रिस्पॉन्स तो पूरा मस्त मजमा था। और हमारे जो पूर्वज थे वो अफ्रीकन ही थे। ईस्ट अफ्रीका झांझीबार से 700-800 साल पहले यहाँ पर इंडिया में आए थे, हिंदुस्तान, और हिंदुस्तान के गुजरात ज़िले में, गुजरात के एक छोटा सा विलेज है वहाँ पर रतनपुर, वहाँ पर आकर बसे थे।
हाँ, ऐसा
हमारे जो फोर फादर थे, जिनकी हम पूजा करते हैं, जिनकी आराधना करते हैं, जो जितना भी स्टेट पे जो परफॉर्मेंस किया था हमने, वो उनकी आराधना में किया था।
ऐसा, हाँ
हमारा तरीका पूजा पाठ करने का ये तरीका था, मतलब हम एंजॉय करके मनाते हैं किसी को भी।
भैया, आपने जो स्टंट भी बताए वहाँ पे, नारियल फोड़ना, उसके बाद में पब्लिक में जाकर बच्चों के साथ में एंजॉय करना, आप कितने सालों से ये आपका परफॉर्मेंस कर रहे हैं और आपको अभी कितने आप स्टेज प्रोग्राम ये कर चुके हो?
अभी हम कम से कम बचपन से कर रहे हैं,
बचपन से ही हम लोग को करता आ रहे हैं, मतलब छोटे से इतने छोटे छोटे बच्चे हम लोगों चला करते थे, स्कूल भी जाना।
7-8 साल के।
और ये जो आप नारियल वगैरह जो आप फोड़ते हैं डांस में, वो पूजा पाठ का हिस्सा है?
हाँ, वो सब गॉड गिफ्ट है, गॉड गिफ्ट है सब।
हाँ, वो पूरा हिस्सा है, इसीलिए तो वो हमको लगता नहीं है। वो हम लोग आराधना में इतने गुम हो जाते हैं ना कि हमें कुछ पता ही नहीं चलता। ये तो अभी बहुत ज़्यादा कुछ फायर पे भी हम लोगों, आग पे भी हम लोगों का डांस होता था।
ठीक है, आप फाइनली एक बताओ, आपका जो गाना चालू था उसमें हमने एक वर्ड बोम्बासा जो है, तो उसका सांस्कृतिक केंद्र नागपूर, संस्कृती मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीनं आज या मोर्शी तालुक्यातील हिवरखेड ग्राममध्ये शिवप्रतिष्ठान यांच्या वतीने त्याचे संयोजक सुनीलजी सोमवंशी यांच्या माध्यमातून खासदार महोत्सवामध्ये हा सांस्कृतिक कार्यक्रम हिवरखेड, खेड व वरुड तालुक्यामध्ये शनिवार घाट या तीन ठिकाणी आयोजित केलेला आहे.
जी। बोम बादशाह, ये अफ्रीका का एक।
त्याचे मुख्य संयोजक शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष व संस्थापक अध्यक्ष सुनीलजी सोमवंशी आपल्यासोबत आहेत. सुनील दादा, सर, दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या वतीनं मागच्या वर्षीचा खासदार महोत्सव हा आपल्या खानापूर येथील सरस्वती विद्यानिकेतन इथे आपण आयोजित केला होता, यशस्वीरित्या पार पडला होता. आज हा कार्यक्रम शिवप्रतिष्ठानच्या वतीने सुनील भाऊ सोमवंशी आपल्याच पाठिंब्याने आणि आपल्या सहकार्याने इथे हा अविरत चालू ठेवलेला आहे. आपल्या काय प्रतिक्रिया राहील सर याच्यावर?
या दक्षिण मध्य क्षेत्र केंद्र नागपूरच्या वतीनं, अर्थात भारत सरकारच्या वतीनं संपूर्ण भारतभर एक संस्कृतीचं प्रदर्शन व्हावं. भारतामध्ये विविध जाती, विविध पंथ आहेत, विविध भाषा आहेत, त्यांचं विविध प्रकारचं खानपान आहे, परंतु हिंदुस्थानची एक खासियत आहे ती म्हणजे विविधता में एकता. आणि या विविधता में एकताच्या अनुषंगानं या संपूर्ण भारतामध्ये या भारतीय संस्कृतीचं प्रदर्शन भारत सरकारच्या माध्यमातून आणि विशेषतः दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूरच्या वतीनं करण्यात येते, ही एक अभिनंदनास्पद बाब आहे. आणि या संस्कृतीचा जोपासना व्हावी, या संस्कृतीचा प्रचार प्रसार व्हावा, याकरिता भारत सरकारच्या वतीनं हे अविरत प्रयत्न केले जातात.
धन्यवाद दादा, आपल्या काय प्रतिक्रिया?
मागील काळात जेव्हा खासदार डॉक्टर अनिल बोंडे हे या भागाचे सदस्य होते, विधानसभा सदस्य होते, त्यांनी हा कार्यक्रम वारंवार आपल्या मोर्शी तालुक्यामध्ये किंवा मोर्शी भागातील विधानसभा क्षेत्रामध्ये व्हावा व ही संस्कृती, लोककलाची संस्कृती ही मतदारांपर्यंत पोहोचावी व विद्यार्थ्यांपर्यंत त्याचा लोकप्रिय व्हावा या दृष्टिकोनातून ही परंपरा आणि हे आपल्या मोर्शी विधानसभात कायम असावी या दृष्टिकोनातून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. मागील आम्ही जेव्हा हा कार्यक्रम आयोजन करण्याकरता 2 वर्षाआधी कोरोना काळात सुद्धा हा कार्यक्रम आयोजित होऊ शकला नाही, त्यामुळे या काळात आता सर्व असताना आम्ही हा कार्यक्रम हातात घेतलेला आहे आणि असा प्रकारचा कार्यक्रम आम्ही वारंवार मोर्शी विधानसभा क्षेत्रात सुरू कार्यरत ठेवणार आहोत.
दादा, शिवप्रतिष्ठानचं जे कार्य आहे ते सांस्कृतिक म्हणा, सामाजिक म्हणा, कोणी आजारी व्यक्ती किंवा सर्व लोकांकरता शिवप्रतिष्ठान हे कार्य करते. शिवप्रतिष्ठानचा हा पुढील मानस काय राहील?
या काळात असं झालं की जेव्हा आम्ही शिवतीर्थ प्रतिष्ठान संघटना स्थापन केली, आमचे काही मित्रमंडळी होते, हिवरखेडमधील असो किंवा बाकी तालुक्यातील असो, काही मार्गदर्शन, वरिष्ठांचं मार्गदर्शन लाभलं. प्रथम आम्ही हा उपक्रम हाती घेत असताना आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना दप्तरांचं वाटप केलेलं होतं. नंतर त्या विद्यार्थ्यांना आम्ही खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त वारंवार शालेय साहित्य वाटपसुद्धा करतो. आता आमचा मानस असा आहे का ज्या गरजू विद्यार्थी आहे, जे सुशिक्षित आहे, त्यांना कुठे आधार मिळत नाही, अशा हुशार विद्यार्थ्यांना आम्ही आमचं शिवतीर्थ प्रतिष्ठान हे दत्तक घेऊन त्यांचा पुढील शिक्षणाचा खर्च आम्ही या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत. काही विद्यार्थी असा आहे, गरजू आहे, परंतु शिक्षणाअभावी आम्ही ते त्यांचं शिक्षण प्रलंबित राहतं. अशा आमच्या विधानसभा क्षेत्रात तरी व्हायला नको या दृष्टिकोनातून आम्ही एक हा उपक्रम, नव्याने उपक्रम सुरू करतो की काही विद्यार्थिनी असेल, काही विद्यार्थी असेल, यांचं पालकत्व शिवतीर्थ प्रतिष्ठान पुढील काळात हाती घेणार आहे.
दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूर, सांस्कृतिक मंत्रालय यांच्या वतीनं आपल्याला हा खासदार बोंडे साहेबाच्या माध्यमातून हा कार्यक्रम लागला आहे आणि गेले कित्येक वर्षापासून डॉक्टर साहेब आमदार असताना सुद्धा हा कार्यक्रम होत होता. आपण तालुकाध्यक्ष नात्याने काय प्रतिक्रिया द्याल?
डॉक्टर बोंडे साहेब नेहमीच अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन करत आलेले आहेत आणि या कार्यक्रमाअंतर्गत ह्या ग्रामीण भागातील जनतेला या विविधतेत नटलेला भारत हा आज इथं दिसतो आहे. प्रत्येक राज्यातील त्यांची वेशभूषा, त्यांचे ते सांस्कृतिक कार्यक्रम, एक खूप मोठी एक विरासत आहे, म्हणजे विविधतेत नटलेला भारत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे या डॉक्टर बोंडे साहेब यांच्या माध्यमातून.
सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या वतीने जो हिवरखेड येथे कार्यक्रम घेण्यात आला होता त्या कार्यक्रमाचं आपण सादरीकरण बघितलं आणि असे कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयातर्फे आयोजित केले जावेत अशी नागरिकांची इच्छा होती. नागरिकांनी सुद्धा या कार्यक्रमाला उत्कृष्ट प्रतिसाद दिला. शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष sunilsomvanshi यांनी सुद्धा या कार्यक्रमाला खूप उत्कृष्ट प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर दिनेशजी शर्मा जे संयोजक आहेत, त्याच्यानंतर अमोलजी पाटील हे सुद्धा संयोजक आहे. या कार्यक्रमाकरता यांनी सुद्धा श्रेय व योगदान दिलं. कॅमेरामन उमेश आवारेसोबत मी श्रीकांत शिनकर, हिवरखेड, मोर्शी.
या महोत्सवाने ग्रामीण भागात लोककलेचे महत्त्व अधोरेखित केले आणि विविध राज्यांच्या संस्कृतींना एकत्र आणले. अशा उपक्रमांमुळे कला, संस्कृती आणि बंधुभावाला प्रोत्साहन मिळते, हे नक्कीच कौतुकास्पद आहे. या आणि अशा सारख्या कार्यक्रमांच्या अपडेट बघण्यासाठी बघत राहा सिटी न्यूज.